धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए ए ए. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले तरतर, पासुनी पाणी दुष्ट मुघला, पासुनी पाणी दुष्ट मुघला, पासुनी पाणी दुष्ट मुघला. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावे मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषुनी वर त्याव कवनास, ओवी शाहीर गाते इतिहास जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाऊ माऊली, तिच्या पाणी तिजोरी देशाचा उद्धार करी. त्या माऊलीनं घडवलं, वाढवलं, शिकवलं, ज्ञानाचं ज्ञानागुण माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजगडाला तोरण बांधला, मस्त मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता? कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ ए, ए, हे सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शुभ खातर, वाहती प्राण शुभ खातर, वाहती प्राण शुभ खातर. 16 वर्षात तपातर, असा शूर छत्रपती हरदार जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं आत मारलेला फौजेचा विडाव झाला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं जाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खाननी झाला. मजा मजा करत खान तुळजापुरात आला आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला आता नावानं. पण इकडे घरावर माणसं आहेत, तर जगदंबेला प्रार्थना करतायत की जगदंबे दे स्वामिनी बाळा बळा दे शिवबाळा, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धावा ग अकेला. आई भवानी बळ दे अगत्याला. जगत रजनी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जातंय जगदंबे, आणि त्याला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, दबताना दाबी मानाला, वर कट्यारीचा तरी केला, पटीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, मग नखेन केस मारल्याला, फाडीने त्याचा उदराला, गोधडा बाहेर काढला. जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शिवबावरती वार करण्याला रोखून हात उचलला, शिवबान वार गेला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले संसारा, बाजूनी पाणी दुष्ट मुघला, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. देव बघायचा असेल तर माझ्या महात्मा फुलेमध्ये बघा, ज्यांनी स्त्रियांसाठी प्रथम शिक्षणाचे दार उघडे केले. देव बघायचा असेल तर माझ्या बाबासाहेबांमध्ये बघा, ज्यांनी प्रत्येक भारतीय स्त्रीला तिचे अधिकार मिळवून दिले. आणि देव बघायचा असेल तर माझ्या शिवरायमध्ये बघा, ज्यांनी परस्त्रीला माते समान मानले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आज झोपलेले जागे झाले. हा सभागृहात निम्मे झोपले होते, टुकल्या खात होते, असा पहाडी आवाज येत आहे या मुलीचा. खरंच धन्य तिचे आई वडील. मी आईलाही सन्मानाने आदरपूर्वक विनंती करतो, त्या मातेला विनंती करतो की ताई आपण या मंचावर यावं. अरे ओवी प्रसाद काळे.
हात लावा.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या लेकराचं कौतुक करावं. खरं तर उद्याचं भविष्य ही ओवी आहे, ओवी प्रसाद काळे. खरं अभिनंदन त्यांच्या आई वडिलांचं. असं गुणी लेकरू आपल्या पोटी जन्माला खरं भाग्य लागतं आणि ते भाग्य आज तुम्हाला मिळालं. या मंचाच्या वतीने या लेकरासाठी एक जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. आणि
पैसाच कमवते बाबा.
आज दादा हिचा पोवाडा ऐकून अंगावर शहारे आले.
पैसेच गोळा करायचे. तेव्हा तिकडं.
आणि हे कौतुक आपल्या लेकराचं कौतुक करण्यासाठी महादेव शिरवाले यांनी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्यानंतर लक्ष्मीबाई काळे यांनी 300 रुपये आणि कवयित्री चंदनताई तरवडे, कवी ज्ञानेश्वर शिंदे सर, कवी सर्जेराव बांगर यांनी 100-100 रुपये बक्षीस तिला जाहीर केलं आहे. तर कृपया मी आईवडिलांना आणि तिच्या त्या ओवीला मी दादा आपल्या हस्ते बक्षीस द्यावं.
गोंगले आप्पा यांच्याकडूनही 100 रुपये तिला बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे.
हे पण द्या.
सर, राष्ट्रीय अध्यक्ष SB Jadhav यांच्याकडून 200 रुपये,
हो सर.
मनकर्णाबाई गोंगले यांच्याकडून 200 रुपये.
सांगायचं नाही. वा, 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 वा. घ्या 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 घ्या, एक समोरून घ्या.
एकच नंबर. आणि मला असं वाटतं.